तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या welcome आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, जसे की तुम्हाला माहिती आहे, आपलं एपिसोडचं टायटल पहिला जपलेली कला जपलेली ओळख येवला पैठणी. तर तुम्हाला सांगून देऊ की आजपासून आपली सिरीज चालू होणार आहे. तर आपल्या चॅनलवर पूर्ण सिरीज टाकणार आहे मी आजपासून. जसं जसं तुमचं कमेंट येईल तसं तसं मी सिरीज पण लवकर टाकणार. चला जाऊया आपण आपल्या पहिल्या एपिसोडकडे, म्हणजे ती आहे आपलं जे सिल्क.
आपली पैठणी तयार होती. साधारणतः 2000 ते 2500 इसवी सन म्हणजे 2500 वर्षा पहिलेपासून पहिले पैठणमध्ये चालू झाली पैठणी. येवल्यात त्यांनी पैठणीचे भरपूरसे कारागीर आणले रघुजी बाबांनी. आपले मलबरी सिल्क वजनावर आपण सोन्याचं जसं कमी जास्त रेट होतो त्यानुसार सिल्कचा पण कमी जास्त रेट होत असतो. हे मलबरी सिल्क हे कच्चं रेशीम असतं. हे आपण जर बघितलं थोडंसं रफ असतं, रेशीम रफ असतं. त्यानंतर आपण हे रंगारी समाजाकडे देतो, जे रेशीम रंगवायचं काम करतात. त्यानंतर हे त्याचा वखारा वगैरे काढतात. त्यानंतर आपल्याला कोणत्या प्रकारे आपलं कलर करायचा आहे त्यानुसार आपले शेडिंग प्रमाणे आपण या रेशमाला आपण कलर देतो. येवल्यामध्ये साधारणतः या पारंपरिक ज्या डिझाईन आहेत, आसावली, बांगडी मोर, हे पारंपरिक पहिले डिझाईन्स आल्याच्या पैठणीवर, प्रॉफिट पैठणीवर. त्याच्या पहिल्याच्या काळात कद विणायचे येवल्यामध्ये, जे एकतारीमध्ये विकायचे आणि जे केळीपासून, केळीच्या झाडापासून पण धागा तयार व्हायचा, आपण त्याला केळी फॅब्रिक म्हणतो. ते आता साधारणतः येवल्यात बंद झाले, शक्यतो 100% बंदच झाले केळी फॅब्रिक पासून पैठणी बांधली. आता त्यानंतर आपण सिल्क, जे मलबरी सिल्क आहे त्यापासून आपण येवल्यामध्ये पैठणी बनते. साधारणतः 2 ते 2,500 वर्ष पहिलेचा इतिहास येवला पैठणीला.
शहारे आपण जे याला वगी म्हणतो, वगी म्हणजे त्याला ताना धागा असे म्हटलं जातो. हे जे आहे हे कोरं रेशीम आहे. माझा सिल्कचा व्यवसाय आहे आणि ह्या कोऱ्या रेशीमला डाईंग केलं जातं ह्या प्रकारे. हे बाणा धागा याला म्हणतात. हा धागा आडवा विणला जातो आणि हा धागा जो आहे तो उभा विणला जातो. आणि ज्यावेळेस याला डाईन होतं, कलर केला जातो, त्यावेळेस याला 250 ग्राम घट असते. आणि आज ह्या कोऱ्याचा भाव जो आहे तो साधारण 7200 रुपयापर्यंत असतो आणि आडवांचा जो भाव असतो तो साधारण 7000 पर्यंत आहे. आपलं सॉरी 6700 रुपयापर्यंत आहे. रेशमाचे भाव जे आहे हे दरवर्षी कमी जास्त होत असतात. ह्यावेळेस जे आहे ते रेशमाचे भाव फार गगनाला भिडलेले आहे आणि त्यामुळे आज जे रेशमा जे पैठणी साडीचे जे रेट वाढलेले आहे त्याचं कारण हेच आहे की कच्च्या मालाला फार रेट वाढल्यामुळे कच्च्या मालाचे आज हे झालेले.
तर जसं तुम्हाला आमच्या जुन्या कारागिरांनी तुम्हाला आमच्या येवले पैठणीबद्दल माहिती दिली, जे सुरुवात होती ती सिल्कची, तर ते आमचे दोन जुने कारागीर आहे, जगू भाऊ आमचे आणि आमचे राहुल भाऊ, आणि हे पण सिल्कचे व्यापारी आहे.
तर लागत असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याकडे अवेलेबल आहे चांगल्या रेटमध्ये. जसं की आपण बघू शकतो, आपण जे रेशीम आणलं होतं ते रंगायच्या अगोदर ते जे कलर आहे ते भट्टीमध्ये गरम होऊ राहिला, बघू शकता. थोड्या वेळानंतर आपली रेशीम याच्यात रंगून जाईल.
आता ही वगी आहे, हिला पायर घ्यायला लागत, नंतर मग तिला फाला, आधी फाला करायला लागतो, मग तिला भट्टी डुबावं लागते. ती वकर काढायचा, मग नंतर मग कलर तयार होतो. हां, वकर त्याची कांजी काढली जाते. त्याची कांजी काढल्यावर किलोला 250 तोल जातो, 200-250 तोल जात असतो. त्याची जी घाण राहते ती निघते वकरामध्ये. असं जी आता 2 नागाची, याच्यात मोठ्या बी राहत्या, 10 नागाच्या बी राहत्या. ती 10 नागाची झालेली फाला करून असं. याच्यात प्रत्येक याची येते, 2 नागाची येते, 4 नागाची येते, 6 नागाची बी येते आणि 10 नागाची बी येते. शेवटपर्यंत, शेवट 10ची धरायची. स्पिन झालेलं आहे, स्पिन.
हे आहे रेशीम कलर करण्याच्या अगोदर आणि हे आहे रेशीम कलर केल्यानंतर.
हां हां, हे कलर झालेलं आहे, धुवून झालेलं आहे सगळं. ते धुताना नाही आला, तो धुताना आला असत मग.
Washing machine.
इथं रेशीम सुद्धा वॉशिंगमध्ये धुवून जाते, बघू शकते.
लालाची लावली बरं का.
लाल कलरची रेशीम आहे.
कपडे सुकवायला.
ही जी वॉशिंग मशीन आहे ही दुसऱ्यांपेक्षा वेगळी आहे, कारण की याच्यात फक्त स्पिन केलं जातं, रेशीमला पूर्ण सुकवलं.
ते लाल का टाकायचं राहिलं का? का तर आहे तुला एक.
हे काम करताना उन्हाळ्यात पण भरपूर त्रास होतो.
उन्हाळ्यात आम्हाला लय त्रास होतो, पण आता काय करता, करावं लागेल.
पैठणी हातमागावर याच्या अगोदर जी प्रोसेस आहे ती तुम्हाला वाटत असेल फक्त साडी म्हणजे त्याच्या बनवायच्या अगोदरची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगू राहिलो मी. तुम्ही बघू शकता केवढं कष्ट करतात कारागीर म्हणजे रेशीमला हातमागावर आणण्यासाठी. हे आपण रेशीम पाण्यात डुबायच्या अगोदरला कलर घेतो असा. कोणता कलर आहे हा?
गुलाबी
गुलाबी रंग आहे. हे आहे रेशीमाचे भरपूर व्हरायटीचे कलर.
निघणार आहे ना त्याचा सोडा, टाटा सोडा म्हणते याला.
याच्याने वकर निघतो.
वकार उकळायला जवळपास किती टाइम लागतो?
काय नाही, उकळायला उन्हाळ्यात लवकर वाळतं, फक्त आपले लवकर उकळतं, पण थंडीच्या दिवसात नाही लवकर होत, वेळ लागतो.
असं काकाने सांगितलं आपल्याला, उन्हाळ्यात लवकर उकळतो आणि बाकीच्या सीझनमध्ये म्हणजे पावसाळा, हिवाळा थोडा टाइम लागतो त्यांना. आता जवळपास पाणी उकळत आलेलं आहे. रंग पण टाकले आहे, तुम्ही बघू शकता. आता रेशीमाला रंग देत जात आहे, बघू शकता तुम्ही. जवळपास किती टाइम लागतो रेशीमाला रंग व्हायला?
याला 20 ते 25 मिनिटं लागत एका फेरला.
एका पेरला
हा, 20 ते 25.
जवळपास 20 ते 25 मिनिटं एका फेरायला लागते रंग करायला. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ते episode 1 होता, दुसरा एपिसोड पण लवकर येईल. आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, जेवढं जास्त इंस्टाग्रामवर फॉलोवर होईल. पेजला पण फॉलो करून घ्या, त्याच्यावर शॉर्ट रील येणार आहे त्याच्याबद्दलची आणि पूर्ण लिंक पूर्ण यूट्यूबवर व्हिडिओ येणार आहे. तर आता जाऊन पेजला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपण दुसरा एपिसोड पण टाकणार आहेत.